मैदान तर सुंदर आहे, पण आता जरा कोकणात चिखल स्पर्धा शेतीचे म्हणले की तो नैसर्गिक भाग आहे, रोपण होत असते, ते काही आपल्या हातात नाही आहे. तरी पण आधी आता काही मैदान होतं ते खूप रोपणीचा खूप प्रॉब्लेम आहे, बैल पडतायत किंवा अशा गोष्टी घडतायत. तर आपल्या मैदानात कमीत कमी त्यासाठी काय काळजी घेतली की रोपण होऊ नये किंवा रोपण नाही आहे, त्याबद्दल काय थोडंसं सांगाल?
रोपण वगैरे होते तर ती या मैदानामध्ये होत नाही, कारण हे मैदान म्हणजे एकदम पाणीटी नाही किंवा चिखल नाही आणि नवीनच नाही. हे मैदानाचं वैशिष्ट्य म्हणजे या मैदानात आज कंटिन्यू 5 वर्ष आली, सलग 5 वर्ष आली. कारण आंबव गावामध्ये हा कार्यक्रम मी आज 9 वर्ष करतोय.
शेतकरी संघटना आंबव पोंक्षे यांच्या वतीने गेली 2016 पासून नांगरणी स्पर्धा चालू करण्यात आलेली आहे.
मैदानाची नाव नोंदणी ही सकाळी जवळजवळ 8 वाजता चालू होणार आहे आणि शेवटची नोंदणी ही 10 वाजता होणार आहे. आणि प्रत्यक्षात नोंदणी झाल्यानंतर बैलांना मैदान दाखवून झाल्यानंतर 12 वाजता करेक्ट स्पर्धेला सुरुवात होणार.
Welcome to Kokan book मित्रांनो, आणि आपण आलो आज aambav पोंक्षे इथे, जिथं खूप इतिहास आहे ह्या मैदानाला, आंबव पोंक्षेला. असं मैदान होणार आहे नांगरणी स्पर्धेचं, सामूहिक भात लावणी आणि नांगरणी स्पर्धेचं 3 तारखेला हे मैदान होणार आहे आणि या मैदानाचं नियोजन देखील चालू झालं आहे. आपल्यासोबत आहेत या गावचे सरपंच शेखर सिंह सर आहेत, तसेच अध्यक्ष सुरेश जे आहेत, तसेच आमचे मित्र भाई देखील आहेत आणि हे सगळे आपलेच मित्र आहेत आणि हे सगळे आपले छोटे हौशी कलाकार, आता भविष्यातले जाकी देखील आहेत. आणि मैदानाची तयारी कशी झाली आपण आपले सरपंच आहेत त्यांच्याकडून जाणून घ्या. कशी तयारी असणार आहे मैदानाची आणि काय तयारी झाली आता?
तसं बघायला गेलं तर गेले 15 दिवस आमची शेतकरी संघटना आंबव पोंक्षे या मैदानाची तयारी करत आहे. आमच्या ह्या शेतकरी संघटनेचे अध्यक्ष सुरेश सोमा गडशी यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या गावातील सर्व शेतकरी या स्पर्धेची तयारी उत्साहाने करत आहे. आणि या स्पर्धेसाठी तसं बघायला गेलं तर आपल्या हे जे मैदान आहे ते खूप चांगल्या प्रकारचं मैदान आहे, कारण पब्लिकला उभं राहण्यासाठी व्यवस्था खूप चांगल्या प्रकारची आहे. आणि पळणाऱ्या जे जोड्या सगळ्या आहेत त्या पूर्ण जोड्या, सगळ्या जोड्या कुठलीही जोडी बाद होत नाही. आणि हीच खासियत असल्याकारणाने ह्या मैदान बघण्यासाठी तुडुंब अशी गर्दी होते. आता तुम्ही बघताय मैदानाची तयारी, रेलिंग सगळं बांधून झालेलं आहे, सगळी साफसफाई झाली आहे, मंडपचं काम चालू आहे. आणि या ठिकाणी जी आपली स्पर्धा आहे ते यावर्षी स्पर्धेला जे चषक जो देतात तो आपण ह्या वर्षी आमची संघटना ढाल म्हणून चषक देणार आहे.
ओके.
आणि बक्षीस सुद्धा चांगल्या प्रकारचं आहे.
बक्षीस कसे कसे असतील?
बक्षिसाचं स्वरूप पाहिलं तर पहिलं घाटी जोडीसाठी आणि गावठी जोडीमध्ये कोणताही भेदभाव केलेला नाही आहे. प्रत्येकाला प्रथम पारितोषिक 11,000 11,000 असं आहे. 11,000, 9,000, 7,000, 5,000, 4,000, 3,000, 2,000 अशा स्वरूपाची बक्षिसाची रचना आहे. ते आमची ढाल दिलेली आहे ती सुरेश सोमा गडशी आणि सुरेश लक्ष्मण गडशी या दोघांनी ढालची संपूर्ण देणगी आम्हाला दिलेली आहे.
जो खर्च आहे सगळ्या ढालचा, ज्या बक्षिसं किती आहेत एकूण?
एकूण 7-7 बक्षीस आहेत.
ओके.
घाटीसाठी 7 आहेत आणि गावठीसाठी 7 आहेत.
आणि प्रवेश फी किती असणार आहे त्याला?
प्रवेश फी 500 रुपये असणार आहे.
दोन्ही गटांना प्रवेश फी पण?
दोन्ही गटांना सेम असणार आहे.
ओके.
शेतकरी संघटना आंबव पोंक्षे यांच्या वतीने गेली 2016 पासून नांगरणी स्पर्धा चालू करण्यात आलेली आहे आणि चांगल्या प्रकारे त्याला प्रतिसाद मिळत आहे. आणि ह्या मैदानाची ख्याती अशी आहे, आंबवचं मैदान म्हटलं की नामांकित जोड्या घाटी आणि गावठी या इथे येतात आणि प्रेक्षक वर्गसुद्धा मोठ्या प्रमाणात येतो. त्यांना माहिती आहे की आंबवच्या मैदानात सगळ्या सुखसोयी अगदी व्यवस्थित असतात, कोणताही त्रास नसतो, बैलजोड्या व्यवस्थित बघता येतात, जाकीनासुद्धा बैलजोडी पळवण्याची व्यवस्थित मजा घेता येते. रेलिंग दोन्ही बाजूने बाहेरून आणि आतून असल्यामुळे बैलजोडी पळवताना जोड्या व्यवस्थित पळतात आणि त्याचा कोणालाही त्रास होत नाही, बैलांना पण नाही आणि जाकीना पण नाही.
मैदान तर सुंदर आहे, पण आता जरा कोकणात चिखल स्पर्धा शेतीचे म्हणलं की तो नैसर्गिक भाग आहे, रोपण होत असते, ते काही आपल्या हातात नाही आहे. तरी पण आधी आता काही मैदान होतं ते खूप रोपणीचा खूप प्रॉब्लेम आहे, बैल पडतायत किंवा अशा गोष्टी घडतायत. तर आपल्या मैदानात कमीत कमी त्यासाठी काय काळजी घेतली की रोपण होऊ नये किंवा रोपण नाही आहे, त्याबद्दल काय थोडंसं सांगाल?
नाही नाही, योग्य रीतीने मैदानाची आम्ही हे केलेले आहे, रचना केलेली आहे. बांध काढले, पहिल्या वर्षी रोपण झाली होती, त्यानंतर आम्ही प्रत्येक वर्षी नांगरणी करताना त्याची काळजी घेऊनच मैदान बनवलेलं आहे. त्याच्यामुळे रोपण हा प्रकार आंबवच्या मैदानात तरी आत्तापर्यंत झालेला नाही. असं.
हां, म्हणजे हा जो मोठा प्रश्न सध्या भेडसावतोय की रोपण होते, बैल पाय मोडतोय, असं काय काय जे होत आहे अपघात, ते मला वाटतं हे ह्यांनी 100% काळजी घेतली. पहिल्या वर्षी झालं होतं है ना, पण ह्या वर्षी आता तर नाही आहे.
हो.
त्यामुळं बैलगाडी मालकांना ह्या मैदानात यायला काहीच हरकत नाही. म्हणजे सेफ्टीच्या जर गोष्ट आपण केली तर हे मैदान बेस्ट आहे असं मला वाटतं. मैदानाची नाव नोंदणी कधी असणार आहे आणि कसं असेल त्या दिवशी?
मैदानाची नाव नोंदणी ही सकाळी जवळजवळ 8 वाजता चालू होणार आहे आणि शेवटची नोंदणी ही 10 वाजता होणार आहे. आणि प्रत्यक्षात नोंदणी झाल्यानंतर बैलांना मैदान दाखवून झाल्यानंतर 12 वाजता करेक्ट स्पर्धेला सुरुवात होणार. आणि आमच्या संघटनेचा असा विषय आहे की 5 वाजायच्या आत स्पर्धा ही संपवायची आहे, कारण जोड्या मोठ्या प्रमाणात येणार आहे आणि प्रत्येकाला वेळ जास्त दिला तर स्पर्धेला अवधी जास्त होऊ शकतो. तर त्यामुळे आमचं 12 वाजता करेक्ट आम्ही चालूच करणार आहे.
या स्पर्धेसाठी आम्ही गेली 2016पासून आपल्या चिपळूण संगमेश्वर तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय शेखरजी निकम सर यांच्या आम्हाला भरपूर मोठं असं सहकार्य असतं आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचं सुद्धा आणि आमच्या गावातील सर्व लोकांचं सुद्धा सहकार्य असतं. तर या स्पर्धेला विशेष उपस्थिती म्हणून विविध मान्यवर आहेत. त्याप्रमाणे आमचा मार्गदर्शक माननीय शेखरजी निकम सर या स्पर्धेला उपस्थित राहणार आहेत आणि त्यांचे सहकारीसुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आपल्या कोकणातील सर्व शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त जोड्यांनी सहभाग नोंदवावा आणि या स्पर्धेची शोभा वाढवावी. तसेच चिपळूण संगमेश्वर किंवा कोकणातील सर्व रसिकांना मी विनंती करतो की या स्पर्धेला येऊन अवश्य भेट द्या आणि आनंद लुटा. धन्यवाद.
मंडळी नमस्कार. ह्या आज या ठिकाणी आंबवगाव आंबव पोंक्षे गावामध्ये 3 तारखेला भात लावणीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी या मैदानाची खासियत तुम्हाला सर्वांना सांगितलं इच्छितो की ह्या मैदानामध्ये प्रेक्षकांनाही आनंद लुटता येतो, तसेच इथे या मैदानामध्ये बैलजोड्यांनाही आनंद लुटता येतो. कारण आतापर्यंत या मैदानाची आज 5 वर्षे आली, या कार्यक्रम इथे या मैदानामध्ये राबवत असताना कुठल्याही बैलाला अजूनपर्यंत कधी इजा झालेली नाही आणि सर्वांना प्रेक्षकांनाही मनसोक्त बघायला मिळतं.
बरोबर, बाजूला उंच आहे त्यामुळे.
असं हे मैदान आहे, कारण मैदान आहे आतमध्ये खाली आणि प्रेक्षक वर्ग राहतो वरती. तर या मैदानामध्ये रुपण वगैरे काही नाही आहे. अशा या मैदानामध्ये सर्वांना आनंद खूप लुटता येतो. आणि ह्या मैदानाची म्हणजे आज जवळजवळ 2 तालुक्यामध्ये नामांकित हे मैदान आहे आणि या मैदानाला पूर्ण रेलिंग असते आणि बैलजोड्या शक्यतो बाद होत नाही, असंही या मैदानामध्ये खासियत आहे. आणि ह्या मैदानाचं म्हणजे वैशिष्ट्य म्हणजे या गावच्या मंदिरासमोर हे मैदान आहे आणि मैदान म्हटलं की काही गोष्टी घडत असतात, परंतु आमची वाघजाई देवी आमच्या समोर आहे, त्याच्यामुळे अजूनपर्यंत कधी आम्हाला धोका कधी झालेला नाही. त्याच्यामुळे तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की ह्या मैदानाचं चांगलं वैशिष्ट्य आहे, सर्वांना मनसोक्त मजा लुटता येते. अशा या मैदानामध्ये तुम्ही सर्वजण यावे असे तुम्हाला सर्वांना विनंती करतो. आणि 3 तारखेला सकाळी 9 वाजता उद्घाटन आहे आणि बरोबर आम्ही 11:30ला बैलजोड्या पळवायला सुरुवात करणार आहोत. तरी जे बैलजोडीवाले येणार आहेत त्यांनी कमीत कमी 11 वाजेपर्यंत नाव नोंदणी करायचं आहे, तरच आमच्या कार्यक्रमाला चांगली रंगत बहार येईल. कारण जर 11 वाजेपर्यंत नाव नोंदणी नाही झाली तर पुढच्या कार्यक्रमाला उशीर होतो. प्रत्येक जोडीवाल्यांना जेवण आम्ही देणार आहोत आणि काहीतरी एक भेटवस्तू म्हणून आमच्याकडनं या कार्यक्रमाच्या निमित्ताने तुम्हाला सर्वांना बैलजोडीवाल्यांना देणार आहोत.
तर आपण मित्रांनो मैदान बघितलंय. आत्ता सुनील घडशी आपल्याशी बोलत होते आयोजक, आणि त्यांनी हे मैदान चांगल्या प्रकारे कसं आहे हे आपल्याला सांगितलंय. आणि मैदानात विशेष एक तुम्ही जर बाजून बघितलं तर प्रेक्षकांसाठी उभं राहायला जागा आहे, मैदानात यायला पब्लिकला चान्सच नाही आहे.
चान्सच नाही. आम्ही
आणि आतून पण रॅलिंग केलंय, त्यामुळे बैल जोडी आत येणार नाही. आणि बाहेर देखील रॅलिंग आहे आणि बाजूला तुम्ही बघितलं झाडं आहेत, सगळं आहे. आणि विशेष आता जो सध्या प्रश्न आहे की
रोपण वगैरे होते तर ती या मैदानामध्ये होत नाही, कारण हे मैदान म्हणजे एकदम पाणीटी नाही किंवा चिखल नाही आणि नवीनच नाही. हे मैदानाचं वैशिष्ट्य म्हणजे या मैदानात आज कंटिन्यू 5 वर्ष आली, सलग 5 वर्ष आली. कारण आंबव गावामध्ये हा कार्यक्रम मी आज 9 वर्ष करतोय. मला या कार्यक्रमाची मी स्वतः आयोजक आहे, त्याच्यामुळे 9 वर्ष कार्यक्रम करत असताना ह्या मैदानामध्ये 5वं वर्ष सलग आहे आमचं. त्याच्यामुळे आतापर्यंत आमचं रेकॉर्ड आहे की कधी बैलांना कधी इजा झालेली नाही आणि आमच्याकडे टाइम किपर आमचेच असतात, त्याच्यामुळे कोणालाही असं आम्ही दुखवत नाही की असं काही वातावरण नसतं.
अन्याय हा काही गोष्ट विषय नाही, सेकंद.
अन्याय ह्या कोणावर होत नाही, कारण समोरच देवी असल्यामुळे आम्ही देवीला ज्या मानतो ती समोरच आमच्या बसलेली आहे, त्याच्यामुळे या मैदानाचं असं वैशिष्ट्य आहे.
स्वतः. नक्कीच नक्कीच. कदाचित जोड्या जास्त येतात, मैदान इतिहास आहे.
हो हो, कारण ह्या मैदानामध्ये वैशिष्ट्य सांगतो, 138 मैदानामध्ये जोड्या आदल्या वर्षी होत्या. या वर्षी डबल जरी कार्यक्रम असला तरी जोड्या कमीत कमी 100-125 नक्कीच होतील असे सर्वांची आमची अपेक्षा आहे मंडळावाल्यांची. कारण लोकांनी खूप जणांनी विचारलेलं आहे आंबवचं मैदान केव्हा आहे, तर हे आंबवचं मैदान 3 तारखेला लागलेलं आहे. तरी सर्वांनी बैलजोड्या घेऊन प्रेक्षक वर्गांनी सुद्धा हजेरी लावून ह्या मैदानामध्ये जो कार्यक्रम रंगत बहार जो होतो तो त्याची मजा लुटण्यासाठी यायचं आहे असं सर्वांना विनंती करतो.